नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किसान ऍग्रोटेक असणा कॉर्नर नांदेड, किसान ॲग्रोटेक निळा रोड नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमठाणा फाटा भोकरचा संचालक विवेकानंद बिरगाळे पाटील. आज आपण कामठा परिसरात नांदेडच्या बाजूला अगदी एक किलोमीटरवर हे गाव आहे, एक ते दीड किलोमीटर म्हणजे नांदेडच्या भोवताल बाजूलाच येते. तर ह्या ठिकाणी आहोत. तर माझ्यासोबत शेतकरी बंधू आहेत. नमस्कार.
नमस्कार सर.
श्रीदय पाटील पुयड. तर यांना हे फ्लोर टेन जे किट आहे, ही फ्लोर टेन किट जवळपास मला वाटते दहा बा दहा बारा दिवसाखाली दिली होती.
हो
तर ही दहा बारा दिवसाखाली दिल्याच्या नंतर जी जी हळद आहे, ही हळद तुम्ही बघू शकता आजच्या कंडिशनला जी आहे पूर्ण कशा पद्धतीने झालेली आहे.
सर, ते आता पानाची रुंदी पण चांगली आहे, कळा पण नंबर एक आहे आणि हे सोडल्यावर सर नंतर आता नंबर एक झाली पण.
हां बरं, याच्या अगोदर आपण जे किट सोडलो नव्हतो पंधरा दिवसाखाली, पंधरा दिवसाखाली जवळपास दहा ते पंधरा दिवसाखाली याची काय पोझिशन होती?
सर पिवळटपणा लई होता सर आणि एवढी हाईटला वाढली पण नव्हती आणि फुटवे चालू झाले पण नव्हते सर.
हां बरं, याचा जे पेंदा आहे, हे जे पेंदा दिसतंय बघा, हे हे बूड, त्याचं जे बूड आहे, हे बूड दिसालेलं तुम्हाला, हे बूड कसं वाटलं आता, पहिलं कसं होतं?
आता फुटवे फुटवे आता नंबर एक झाले. हो हो. आत आ, पहिलं सर लई लहान होतं, आता चांगलं मजबूत झाले सर.
हां अच्छा, आणि फुटव्याची पण संख्या त्या ठिकाणी तिथं जे आहे वाढायला सुरुवात झालेली आहे तिथं पलीकडे, राईट आहे.
संख्या वाढली सर, आता सुरुवात झाली. हो
तर आता हे सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो की ही जे किट आहे फ्लोरटेन नावाची किट आहे. या फ्लोरटेन नावाच्या किटमध्ये जे आहे आपण बघू शकतो की पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहेत, सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरिया, जवळपास याच्यामध्ये दहा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आहेत आणि काही बुरशी बुरशीजन्य पण जीवाणू आहेत त्याच्यामध्ये. एकूण दहा प्रकारचे औषध आहेत. तर ही किट का वापरायची? हळद, केळी, ऊस, भाजीपाला, टरबूज असेल तुमचं किंवा पपई असेल किंवा कापूस, तूर, या सगळ्या पिकाला ही किट का वापरायची? सर्वात महत्त्वाचा हे वापरण्याचे फायदे सांगतो. कारण मागच्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आपण शेतामध्ये वारेमाप खताचा वापर झालेला आहे, रासायनिक खताचा वापर झालेला आहे.
हो हो रासायनिक.
तर रासायनिक खताचा वापर झाल्यामुळे जमीन जी आहे रासायनिक खतं टाकून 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 पूर्ण चिकट झालेली आहे. आता मराठवाड्यातल्या जमिनीमध्ये जवळपास मी दोन हजार शेतीचं माती परीक्षण केलेलं आहे. त्या दोन हजार शेतीच्या माती परीक्षणातून एकच गोष्ट लक्षात आली की मराठवाड्यातल्या पूर्ण जमिनीमध्ये जे आहे पोटॅशचं प्रमाण हे अतिप्रमाणात आहे. तरी आपण वरून पोटॅश टाकलो, मग आपल्याला काय करावं लागणार आहे, अति पोटॅशचं जर प्रमाण असेल, फॉस्फरसचं जर शेतामध्ये जास्त प्रमाण असेल तर त्याचे जे जीवाणू आहेत ते जीवाणू तुम्हाला वापरावं लागणार आहे. कारण ते टाकलेलं जे ऑलरेडी खूप पोटॅश आहे मराठवाड्यातल्या जमीन, ते पोटॅश जर तुम्हाला त्या पिकाला उपलब्ध करून द्यायचं असेल तर ते पोटॅशचे जीवाणू याच्यामध्ये आहेत. या ठिकाणी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे, ते काम करेल. त्याच्यानंतर मुक्त स्वरूपामध्ये जवळपास सत्तर त्र्याहत्तर टक्क्यामध्ये नायट्रोजन असते हवेमध्ये. ते हवेमधलं जे नायट्रोजन आहे ते नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहे, त्याच्यामध्ये नायट्रोजोमोनास आहे, तो बॅक्टेरिया तो जो जीवाणू आहे तो पिकाला काम करतो आणि चांगल्या पद्धतीनं तुमचं जे आहे वाढीसाठी तो काम करतो. त्याच्यानंतर फॉस्फरसचे जीवाणू आहे, त्याच्यानंतर त्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे जे बुरशीजन्य रोगाला काम करतो. त्याच्यानंतर सुडोमोनास आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण सेल्युलोमोनास आहे, त्याच्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे सल्फर मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे, झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत. त्याच्यानंतर सुडोमोनास आहे. सुडोमोनास कीटक कुठल्या प्रकारचे जर कीटक असतील जमिनीमध्ये आपल्या, त्या कीटकाला मारण्यासाठी त्याचं काम करते. त्याच्यानंतर निमॅटोड्स सर्वात महत्त्वाचा, हळदीला निमॅटोड्स लागल्यामुळं हळद जी आपली सडल्या जाते किंवा ती हे होते, मध्ये जे छिद्र पडून जे हळद हे होते तर ते अगोदर ते त्याच्यानंतर त्याचा जो प्रॉब्लेम येतात तर त्या प्रॉब्लेमला कंट्रोल करण्यासाठी निमॅटोड काम करते.
आणि हं.
त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड पण बारा टक्के आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट पांढऱ्या मुळीची वाढ करण्यासाठी. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये जे आहे मायकोरायझा फॅम ज्याला म्हणू आपण, मायकोरायझा हे जमिनीमध्ये जे आपल्या मुळं आहेत पिकाच्या ते जारवा वाढण्यासाठी त्याच्यासाठी एक नंबर काम करते. त्याच्यासाठी हे मला सर्व शेतकरी बंधूंना सांगायचं आहे की ही किट पूर्ण शेतकऱ्यांनी वापरायची आहे. आता बाकी तुमचे कुठले कुठले पीक आहेत दुसरे? आता केळी, केळीला आता हे केळीला पण तुम्ही वापरणार?
दुसरे सर केळी आहे, सोयाबीन आहे. बरोबर, हो सर, वापरणार.
अच्छा, आणि हे बाकी दुसरं कुठलं कुठलं पीक घेणार आता? ऊस केव्हा घेणार आहात तुम्ही?
आता दिवाळीला सर.
दिवाळीच्या वेळेस ऊस घेणार आहात, म्हणजे ऊसाला पण तुम्ही हे सगळ्या गोष्टीला सगळ्या पिकासाठी हे पीक किट तुम्ही त्या ठिकाणी वापरणार आहात.
हो, वापरू शकता सर.
ओके, धन्यवाद.
हो.